नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सहा सप्टेंबर वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक चारशे त्र्याऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे त्रेचाळीस, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे सात, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे पंच्याहत्तर, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर चारशे पाच रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक एकतीसशे पासष्ट, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.